लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या दोन टप्प्यातलं मतदान आता बाकी आहे. या दोन टप्प्यात सर्वाधिक लक्ष उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालच्या जागांकडे लागलंय. उत्तर प्रदेशात राम मंदिराचा मुद्दा आणि योगी प्रशासन यांचा वरचष्मा कायम दिसतोय, पण पश्चिम बंगालमध्ये काय होणार हे सांगणं सोपं नाहीये, कारण या राज्यात यंदा डाव्या पक्षांनी काँग्रेस बरोबर हातमिळवणी केली आहे. ममता बॅनर्जींची तृणमूल काँग्रेस आणि भाजप यांच्यात थेट सामना गेल्या वेळी झालेला दिसला, कारण या राज्यातून काँग्रेस आणि डावे लोकसभेसाठी जवळपास निष्प्रभ ठरले होते. यंदा परिस्थिती थोडी वेगळी आहे. प्रचार सभांमध्ये बऱ्यापैकी ध्रुवीकरण सुरू असल्याचं दिसतंय. त्यामुळे बंगालमधले मुस्लिम कोणाच्या पारड्यात किती मतं टाकणार यावरून लोकसभेचा तिथला निकाल ठरणार आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. पश्चिम बंगालमध्ये मुस्लिम यावेळी तिथल्या लोकसभा इलेक्शनची दिशा ठरवणार असं आम्ही म्हणतोय, त्यामागं कारण आहे तिथल्या बदललेल्या परिस्थितीचं. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या सत्तावीस टक्के मुस्लिम आहेत. विशेषतः सहाव्या फेजमध्ये मतदान होणारे बंगालचे भाग मुस्लिम बहुल आहेत. हा मुस्लिम वर्ग सुरुवातीला डाव्या पक्षांचा पारंपरिक मतदार होता, तेव्हा सगळा बंगालच लाल होता. डाव्यांच्या वर्चस्वाला सुरुंग लावला ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसनं. काँग्रेस आणि डाव्यांची मुस्लिम मतही दिदींच्या पारड्यात पडायला लागली आणि बंगालचं चित्र पालटलं. दोन हजार एकोणीसला पश्चिम बंगालमध्ये पहिल्यांदाच भाजपनं मुसंडी मारली. त्यांना इतिहासात पहिल्यांदाच या राज्यात बेचाळीस पैकी अठरा जागा मिळाल्या. ही कामगिरी भाजपचा आत्मविश्वास वाढवणारी ठरली. हिंदू मतं तर त्यांना मिळालीच, पण काँग्रेस आणि डाव्यांची पारंपरिक मतं देखील खेचून घेण्यात भाजपला यश मिळालं. परिणामी दोन हजार एकोणीसला डाव्या पक्षांचा सपशेल पराभव झाला. त्यांना भोपळा सुद्धा फोडता आला नाही आणि काँग्रेसलाही केवळ दोन जागांवर समाधान मानावं लागलं. ममता बॅनर्जींच्या टीएमसीला बावीस जागा मिळाल्या आणि त्यांच्या काही जागांनाही सुरुंग लागला. यावेळी डाव्या पक्षांनी काँग्रेसशी युती करत इंडिया आघाडी केली आहे. हिंदू मतं तर इंडिया आघाडीला मिळण्याची शक्यता नाहीये, मग त्यांनी मुस्लिमांचं लांगुल चालन करत त्यांची मतं वळवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. ममतांनी निवडणुकीपूर्वीच इंडिया आघाडीशी फारकत घेतली होती. आता मुस्लिम बहुल भागात प्रचार करताना ममता बॅनर्जी काँग्रेस सीपीआय कसे भाजपचीच बी टीम म्हणून काम करतायत असा प्रचार करतायत.
कारण त्यांनाही आपली मुस्लिम मतं वाचवायची आहेत. पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबाद आणि माल्डा या जिल्ह्यामध्ये मुस्लिम लोकसंख्या सर्वाधिक आहे. मुर्शिदाबादमध्ये सहासष्ट टक्क्यांवर मुस्लिम मतदार आहेत, तर माल्डामध्ये हे प्रमाण बावन्न टक्क्यावर आहे. याशिवाय उत्तर दिनाजपूर या उत्तर बंगालच्या जिल्ह्यात आणि बिरभूम, नाडिया आणि चोवीस परगणा या दक्षिणेकडच्या जिल्ह्यांमध्ये मुस्लिम मतांची संख्या लक्षणीय आहे. या भागांवर त्यामुळे टीएमसी आणि इंडिया आघाडी दोघांची नजर आहे. या भागात कोणाची किती मतं कोण खेचतं यावर बंगालच्या लोकसभेचे फायनल आकडे ठरू शकतात. बंगाली हिंदूंचा भाजपला मिळणारा सपोर्ट दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. दोन हजार एकोणीस ची लोकसभा हे त्याचं उदाहरण होतं. दोन हजार एकोणीस लोकसभा आणि दोन हजार एकवीस ची विधानसभा या दोन्ही वेळी मुस्लिमांनी ममता दिदींच्या पारड्यात भरभरून मतं दिली होती. आता यावेळी काय होणार यावर ममता दिदींचं आणि त्याप्रमाणेच इंडिया आघाडीचंही भवितव्य अवलंबून असणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.